Horror web series.
अरे वो जीप है कि नहीं उसमें? जीप है कि नहीं उसमें?
हॉरर हॉरर कौन सी कौन सी बता. हाय हॅलो नमस्कार मित्रांनो, मी Aniket Nachanekar आपल्या Youtube चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करतो. मित्रांनो, टायटल आणि थंबनेलवरून तुम्हाला कळलंच असेल मी कुठे चाललोय. तर मी चाललोय बोरिवलीला आणि एका मैत्रिणीने बोलवले आहे. खूप धमाल करणार आहोत कारण डिनरचा प्लॅन आहे. सो मी 2022ला रॉयल एनफिल्डला होतो कामाला, तिकडचे चांगले मित्रमैत्रिणी झाले होते, तर तेच आता सगळे भेटणार आहेत आणि डिनरचा प्लॅन आहे, तर मग धमाल आहेच. चला तर मग तुम्ही सुद्धा ही ट्रिप, हा डिनर एन्जॉय करा. चला तर मग गणपती बाप्पा मोरया. आत्ता कुठे बसायला मिळालं मित्रांनो, खूप म्हणजे पाऊण तास तिथेच गेला आणि 35 रुपये तिकीट आहे मानपाड्यापासून बोरिवली. ओमकारसुद्धा इथेच भेटला होता, त्यामुळे मी 2 तिकीटं काढली. I hope लवकर पोचायचं, नाही तर शिव्या नक्की पडणार आहेत मला आणि त्यालासुद्धा पडतील ऑफकोर्स. ईस्टला उतरल्यानंतर आता आम्ही वेस्टला जाऊ आणि तिथून पुन्हा रिक्षा करू. हा सगळा असा प्रवास आहे आणि लवकर पोहोचणं गरजेचं आहे, कारण आत्ता इथे TC नाही मिळाला पाहिजे. मित्रांनो, 10-15 मिनिटानंतर आत्ता कुठे आम्हाला रिक्षा मिळाली आणि त्यात ट्रॅफिकसुद्धा आहे. 7चा टाईम दिला होता, 7 सव्वा सातपर्यंत सगळ्यांनी भेटायचं आहे. आम्हाला वाजलेत आता घड्याळात वाजलेत 8:15. काय खरं नाही आहे, आज नक्की शिव्या पडणार आहेत. बऱ्याच म्हणजे महिन्यानंतर भेटतोय, 2 वर्षानंतर भेटतोय, खूप एक्साइटमेंट आहे. पाहू काय धमाल मस्ती येते ती.
चेन खराब हो गया.
बाइक अच्छे से यूज किया कर, पहले चेन तोड़ के. पहले चेन में क्या रखा था?
अभी टूटा जस्ट 2 दिन पहले टूटा.
बेचारे को अच्छे से दिखा था कि वो यूज करना बच्चे.
अरे वहां पर तो लाओ, अभी तक वापर रहा हूँ मैं.
और बॉटल, डब्बा, टिफिन किधर है?
डब्बा डिब्बी तो गया.
किधर गया?
हम लोग एक वेब सीरीज शूट कर रहे हैं, हॉरर वेब सीरीज.
अरे वो जीप है कि नहीं उसमें?
क्या?
जीप है कि नहीं उसमें?
हॉरर हॉरर कौन सी कौन सी बता.
अरे ये डिमंस के ऊपर है, क्रिश्चियनिटी के ऊपर है. मोस्टली ऑल्ट बालाजी के साथ बात चल रही है.
क्या बोल रहा है?
हाँ, इससे पहले तो हम लोग का शूट हो भी चुका है प्राइम वीडियो के लिए. अगले साल प्राइम वीडियो पे रिलीज है.
क्या बोल रहा है?
तो क्या, मेरा कॉन्टैक्ट है. अभी सीआईडी में किसी को रोल चाहिए तो सीआईडी का भी कॉन्टैक्ट है मेरे पास. तो बंद हो गया ना सीआईडी? नया सीआईडी चालू हुआ.
चलो चलो, आज
बोला.
भाई साहब मेरे कॉन्टेक्ट बना लिए.
आता एक स्टोरी झाली पाहिजे.
एक स्टोरी.
एक स्टोरी, बिल्डिंग, जंगल और जीप.
और रूम नंबर 505.
अरे बिल्डिंग जंगल तो ठीक है यार, जीप का बजट नहीं भर रहा है.
चलो एक एक हो जाने, एक हो जाने दो कुछ भी करके. राहुल प्लीज हमारे लिए.
लेकिन इतना आसान नहीं है बनाना, बहुत टाइम लगता है बनाना.
पहले इमेजिन करके बनाता था, वैसे वाला चाहिए.
पहले से मैं लिख के रखता था, उसको बनाने जाते ना बहुत पैसा होता है.
पर मैं क्या बोल रही हूँ, अभी तू लिख के मत रख, बना, पर उसमें जीप चाहिए मेरे को.
जीप चाहिए ना, जीप का बजट नहीं है मेरे पास.
अरे पर अभी तू स्टोरी जो बनाएगा ना, मतलब ये तेरे को बोल रही है, स्टोरी बताए तो उसमें जीप चाहिए. अभी वो बजट मत रख. एक स्टोरी.
स्टोरी स्टोरी, चलो कुछ भी कुछ.
ये नहीं यार,
अरे तेरे लिए इतना वेट किया हमने.
हाँ, तेरे लिए शूट कर रहे हैं हम.
बता मैडम है.
सिर्फ ओटीपी के लिए फोन आता है, सिर्फ ओटीपी के लिए मैसेज आता है.
1 2
अमेज़न का ओटीपी क्या है, डिज्नी का ओटीपी क्या है, नेटफ्लिक्स का ओटीपी क्या है, सिर्फ ओटीपी के लिए मैसेज.
हाँ,
हाँ भाई, जीपीएस सिग्नल का
ऑफ कर, बोला तू बहुत ज्यादा बोल रहा है. वो बोला तू बहुत ज्यादा बोल रहा है, अभी बंद कर मेरे को.
वैसे ये मोबाइल नहीं है, मोबाइल
कितने लेना है? ये पान पान पान, ये पान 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 पान, 10 रुपये, 10 रुपये, फक्त 10 रुपये, फक्त 10 रुपये.
10 रुपये, 10 रुपये पान.
श्रीमान ओमकार बोले.
The all world famous name सुना होगा हर किसी ने.
नहीं सुना, नहीं सुना.
हे राहुल, प्रवीण,
हॅलो प्रवीण.
हाय तेजल. श्रद्धा.
त्याचं पण बोल, त्याचं पण बोल, त्याचं पण बोल.
राहुल.
राहुल, प्रवीण, तेजल,
हॅलो प्रवीण.
हाय श्रद्धा.
श्रद्धा, प्रज्ञा,
उसका भी बोल. हाय रोशन.
रोशन आणि
ज्ञान. ओमकार.
ओंकार. ओंकार. तर ही सगळी होती रॉयल एनफिल्डची टीम. सो आम्ही खूप धमाल केली, एन्जॉय केलं, खूप जेवलो. आता घरी.
लॉंग ट्रिप राहिली आपली.
हां, एक ट्रिप राहिले तर लवकरच करू ते पण जाऊ. मित्रांनो, आता रिक्षा पकडून मी बोरिवली स्टेशनला आलो आहे वेस्टला. रोशन आणि राहुल होता माझ्यासोबत, ते गेले आता पुढे आणि मी आता चाललो आहे. मला कारण लवकर बस पकडून ठाण्यात जायचं आहे, त्यामुळे आता बस मिळते की नाही ते पण माहिती नाही. आता जवळजवळ 10:30 वाजून गेलेले आहेत, पाहू काय मिळते की नाही. आता सध्या TC पण नसेल एवढ्या रात्रीचं. ठीक आहे, बस मिळते की पाहू.
3 फोटो आप दे दो.
मित्रांनो, मला बसायला मिळालं आहे. तुम्ही 65 रुपये बघितलं असतील तर ते खरोखर 65 रुपये आहेत, पण काय करणार, नाईलाज आहे. कारण नंतर खूप वाजले तर आणि बस मिळाली नाही तर करायचं काय? मग तिकडेच मला राहावं लागेल आणि कंपनीच्या बसने यावं लागेल सकाळी कामाला. सो म्हणून मी ते चूज केलं आणि घोडबंदरला पण ट्रॅफिक मिळेल. सो आता काय निवांत आहे. मित्रांनो, इकडे जास्त आलो नव्हतो, पण आता असं शूट करायला घेतलं तर छत्रपती शिवाजी महाराज यांचं दर्शन झालं, खूप बरं वाटलं. माझा व्लॉग सफल झाला असं म्हणायला काय हरकत नाही. मित्रांनो, आत्ताच घरी आलो आहे, फ्रेश झालो, आता आराम करेन. खूप मजा केली, खूप एन्जॉय केलं. थोडासा टाईम मिळाला होता तरीसुद्धा आम्ही धमाल मस्ती केली, खूप जुने जुने किस्से काढले. राहुलची स्टोरी होती ती मिस केली आम्ही, काही हरकत नाही, नेक्स्ट टाईम नक्की ऐकवेल. दत्ता सर आणि विनय मॅमना पण खूप मिस केलं. I hope next ट्रिपला किंवा नेक्स्ट प्लॅनला नक्की भेटतील. तर तुम्ही सांगा हा ब्लॉग, ही व्हिडिओ कशी वाटली. भेटूया अशाच नवीन ब्लॉगसह. काळजी घ्या, सुरक्षित राहा. बाय.